अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, मग आज वसंत पंचमी. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना सर्वप्रथम आज असणाऱ्या या वसंत पंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात, असंख्य भक्तांच्या घरात सकाळपासनं आज असणाऱ्या वसंत पंचमीच्या सेवांची, उपायांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. वसंत पंचमीचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, घरात धनधान्य यांमध्ये बरकत आणण्यासाठी, नवीन उद्योग, व्यवसाय, व्यापार यांची सुरुवात करण्यासाठी, अखंड स्वरूपाने आपल्या घरामध्ये असणारं जे काही <clears throat> म्हणजे आपल्या आपल्या घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे हे घराच्या बाहेर काढून आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त करण्यासाठी वसंत पंचमी तिथी ही सर्वात प्रभावी तिथी मानली जाते. हा दिवस मुलांसाठी उपाय करण्यासाठी आणि आपल्या मुलांच्या कामातील अडथळे दूर करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या वसंत पंचमीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी तुम्हाला तुळशीच्या झाडाजवळ, तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे किंवा तुळशीच्या मातीत ही एक वस्तू दाबायची आहे. वसंत पंचमी तिथी ही तुळशीची सेवा करण्यासाठी, तुळशीला प्रसन्न करण्यासाठी, तुळशी म्हणजे तुळशी माता ही आपल्या घरामध्ये बरकत आणणारी असते. तुळशी माता ही आपल्या घरातील दारिद्र्य दूर करणारी असते. ज्या घराच्या अंगणात किंवा दारामध्ये तुळस असते त्या घरावरती नेहमी भगवान श्री हरी विष्णूंची कृपा असते आणि वसंत पंचमीच्या दिवशी तुळशीची जी सेवा आहे ती विशेष प्रभावी मानली जाते. त्यामुळे जर आजच्या दिवशी तुळशीच्या मातीत ही वस्तू दाबली तर तुमच्या घरात लक्ष्मीही प्रसन्न होईल, घरात बरकतही येईल आणि माता लक्ष्मीची जी कृपा आहे हे देखील तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने राहील. बघा, आज संध्याकाळी पाचच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही ही सेवा करू शकता. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी खूप सेवा करायला सुरुवात केली असेल तर बऱ्याच लोकांना काही जमलंच नसेल. ज्यांनी खूप काही सेवा केलेली आहे तर त्यांनी ॲड म्हणून ही सेवा करा. ज्यांना काहीच जमलेलं नाही आहे त्यांनी आज आवर्जून ही सेवा करा. ही एक सेवा केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण <clears throat> वसंत पंचमीचं जे फळ आहे, जे पुण्य आहे हे तुम्हाला प्राप्त होईल. आता सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आज संध्याकाळी म्हणजे पाच नंतर तुम्हाला तुमच्या घरातल्या चारही कोपऱ्यांना दिवे लावायचे आहेत. घरातील पूर्ण वातावरण सुगंधी करायचं आहे. घरामध्ये उदबत्ती लावायची आहे. धूप असेल तर धूप घरामध्ये लावा, कापूर असेल तर थोडासा कापूर घरामध्ये जाळा. या सगळ्या गोष्टी केल्या की त्याच्यानंतर आपल्याला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. तुळशीचंच पान बघा, तुळशीचं गळलेलं जे पान असेल ते घ्या. समजा आजूबाजूला तुळशीचं एखादं पान पडले पडलेलं असेल, ते पिवळं पण झालेलं असेल तरीही चालेल. प्रत्येक तुळशीच्या खाली एक तरी पान तुटलेलं असतं आणि असतं. हे एक तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या तुळशीच्या पानावर, जे आपण छोटं तुळशीचं पान घेतलेलं आहे, तर त्याच्यावरती तुम्हाला मधीने, बघा आपण जी गोड मध पूजेसाठी वापरतो, खाण्यासाठी वापरतो, पदार्थांमध्ये वापरतो, हीच मध, थोडीशी मध एका वाटीत वगैरे काढून घ्या आणि चांदीची किंवा सोन्याची वस्तू घ्या. अंगठी घेतली, कानातलं घेतलं, काहीही चालेल. चांदी किंवा सोन्याची एक वस्तू घ्यायची आणि जे तुळशीचं पान आहे त्या तुळशीच्या पानावर तुमची इच्छा लिहायची. आता मधीने त्याच्यावर इच्छा लिहिल्यानंतर तुम्हाला ते दिसणार नाही. मधीने जे लिहिलंय ते तुम्हाला दिसणार नाही, पण तुम्हाला ते माहिती असलं पाहिजे की तुम्ही काय लिहिलंय. समजा हे तुळशीचं छोटंसं पान आहे, ठीक आहे, तर तुम्हाला व्यवसाय वाढ हवी आहे तर व्यवसाय वाढ, तुम्हाला कर्जमुक्ती हवी आहे कर्जमुक्ती, तुम्ही फक्त त्या काडीने जसं शक्य तसं त्याच्यावरती लिहा. तुम्हाला जर तुम्हाला प्रमोशन हवं असेल प्रमोशन, विवाह, म्हणजे जी कुठली इच्छा असेल, कुठलीही इच्छा तुम्हाला फक्त त्या तुळशीच्या पानावरती लिहायची आहे. तुळशीच्या पानावर ही इच्छा लिहून झाली की हे तुळशीचं पान एका प्लेटमध्ये तुम्हाला बरोबर त्या तुळशीच्या समोर ठेवायचं आहे. एक छोटी प्लेट घ्यायची, त्यामध्ये हे पान ठेवायचं आणि ही जी प्लेट आहे ही तुळशीच्याच समोर ठेवायची. त्यानंतर त्या पानावर थोडीशी हळदी अर्पण करायची, थोडं कुंकू अर्पण करायचं, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप दाखवायचं. आता अभिमंत्रित केलेलं हे जे तुळशीचं पान आहे हे तुम्हाला तुळशीच्या मातीत दाबायचं आहे. जी तुळस आहे त्याच तुळशीची थोडी माती बाजूला करा, काडीने करा, चमच्याने करा, जसं शक्य तसं. त्या तुळशीच्या मातीमध्ये ही काडी, हे तुळशीचं पान जे आहे ते तुम्हाला दाबायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला या पानावरती एक दिवा लावायचा आहे. दिवा कुठलाही चालेल, मातीचा घ्या, कंदकेचा घ्या, पंचधातूचा घ्या, स्टील, तांब्या, चांदी, कुठलाही दिवा चालेल. एक दिवा तुम्हाला त्याच्यावर लावायचा आहे. फक्त दिव्यामध्ये छान एक जोडवात किंवा वात घाला. दिव्यामध्ये थोडंसं आपलं तिळीचं तेल, जर तूप असेल तर आवर्जून तूप घाला, दिवा प्रज्वलित करा. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं तर तुम्हाला एकवीस अख्खे धने घ्यायचेत, व्यवस्थित असणारे, न किडलेले तुटलेले असे एकवीस धने घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हाताच्या या पाच बोटांमध्ये एकवीस धने घेऊन तुमची जी मुलं आहेत, दोन असेल, तीन असतील, चार असतील, ज्यांना यश हवं आहे, ज्यांच्या आयुष्यात त्यांना धनप्राप्ती हवी आहे, धनाची कृपा त्यांच्यावर व्हावी असं वाटत आहे, तर तुम्हाला हे एकवीस धने तुमच्या मुलांवरून ओवाळायचे आहेत. गोलाकार पद्धतीने ते तुम्ही ओवाळू शकता किंवा अगदी तुम्ही उतरवून घेतले तरीही चालतील. जसे तुम्हाला शक्य होतील त्या पद्धतीने तुम्हाला सात वेळा ओवाळायचे किंवा उतरवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हा तुळशीजवळ लावलेला जो दिवा आहे त्या पेटत्या दिव्यामध्ये हे धने जे आहेत ते तुम्हाला तुमच्या मुलांच्या नावाने अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना फक्त माझ्या मुलांची प्रगती व्हावी, मुलांना यश मिळावं, प्रत्येक क्षेत्रात त्यांना यशाची प्राप्ती व्हावी, भरभराट व्हावी एवढंच म्हणायचं आहे. आणि हे धने तुम्हाला त्या तेलामध्ये किंवा त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत.
इतकं तुमचं करून झालं की त्याच्यानंतर हा दिवा रात्री दहापर्यंत अकरापर्यंत जोपर्यंत तुम्ही झोपत नाही आहात कमीत कमी तोपर्यंत तरी हा दिवा तुम्हाला पेटता प्रज्वलितच ठेवायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता दहा अकरा त्याच्यानंतर हा दिवा विझला तर <clears throat> तुम्हाला दिवा तिथून उचलायचा नाही आहे, दिवा तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ वगैरे सगळं काही आपलं आवरलं की त्याच्यानंतर या दिव्यात घातलेले जे धने आहेत एकवीस धने, हे एकवीस धने काढून घ्यायचे. हे एकवीस धने काढून घ्यायचे. थोडीशी चणाडाळ घ्यायची, कच्ची चणाडाळ थोडी भिजवून घेतली, उकडून घेतली तरीही चालेल. एकवीस धने, उकडलेली चणाडाळ आणि त्याच्यासोबत थोडासा गूळ, तीनही गोष्टी घेऊन कुठल्याही गोशाळेत जायचं उद्याच्या दिवशी. उपाय थोडासा लांब आहे पण खूप प्रभावी आहे. आता ह्या तीनही गोष्टी, अभिमंत्रित केलेले धने, चणाडाळ आणि गूळ, तीनही गोष्टी घेऊन कुठल्याही गोशाळेत जायचं आणि जिथे गोमाता असेल तर त्या गोमातेला हे खाऊ घालायचं. हा उपाय जर तुम्ही अशा पद्धतीने परफेक्ट केला, तुम्ही बरोबर उद्याच्या दिवशी गोमातेला अभिमंत्रित केलेल्या वस्तू खाऊ घातल्या, तुमचा उपाय तिथेच सफळ होईल. तुमच्यावरती अखंड स्वरूपाने माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णू, तेहतीस कोटी देवांची कृपा राहील. आयुष्यातील अडी अडचणी अडथळे दूर होतील, संकटे निघून जातील, विघ्न टळतील आणि सगळं काही छान अत्यंत मनासारखं होईल. खूप साधा खूप सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.